मंडळी, श्री स्वामी समर्थ. लाखो महिलांच्या आयुष्याला दिशा देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. यंदाच्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने बहिणींना मिळणार आहे डबल आनंदाचं गिफ्ट. होय, सरकार आता जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये एकत्र देणार आहे. कोणाला लाभ मिळणार, कधी मिळणार आणि अजून कोणत्या योजना येणार आहेत, संपूर्ण माहिती देणार आहोत फक्त एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या दुसऱ्या बहिणींपर्यंत पण पोहोचवा, जेणेकरून सर्वांना माहिती मिळेल. चला सुरू करूया. बहिणींनो, सर्वात पहिले आपण योजना थोडक्यात परिचय जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही 2025 साली सुरू झाली. योजनेत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये थेट बँक खात्यामध्ये दिले जातात. या योजनेमुळे लाखो महिलांना आर्थिक स्वावलंबन, घर खर्चात मदत आणि स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठी हातात पैसा मिळतो. रक्षाबंधन स्पेशल डबल हप्ता. यावर्षी रक्षाबंधनाचा सण 19 ऑगस्टला आहे आणि त्याच अगोदर 9 ऑगस्ट 2025 रोजी सरकार जुलै प्लस ऑगस्ट महिन्याचे हप्ते एकत्र देणार आहेत, म्हणजेच 3000 रुपये. ही रक्कम थेट बहिणींच्या बँक खात्यात जमा होणार आहे, म्हणजे सणासुदी खरेदीसाठी एक मोठा आधार. आता जाणून घेऊया पात्रता आणि अर्ज प्रक्रिया. योजनेचा लाभ घेण्यासाठी काही मुख्य अटी आहे. एक, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे. दोन, अर्जदार महिला असावी. तीन, सरकारी नोकरीत नसणे. चार, वय 21 ते 60 वर्षाच्या दरम्यान असणे. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे. तुम्ही अर्ज करू शकतात सरकारी पोर्टलवरून, मोबाईल ॲपवरून किंवा जवळच्या सेतू केंद्रावरून. हप्ता वितरण आणि तारीख. सध्या सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार 9 ऑगस्ट 2025 रोजी जुलै प्लस ऑगस्ट महिन्याचा 3000 रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. हे डबल पेमेंट रक्षाबंधन निमित्त खास दिलं जात आहे. मागील वर्षी दिवाळी, मकर संक्रांती अशाच पद्धतीने डबल हप्ते मिळाले होते. सरकारचं पुढलं पाऊल काय असणार आहे? सूत्रानुसार सरकार आता दरमहा रक्कम 1500वरून 2100 रुपये करण्याचा विचार करत आहे. याविषयी लवकरच विधानसभेत चर्चा होणार आहे. तसेच महिलांना स्वयंसहाय्यक गट, लघु उद्योग आणि उद्यम योजनांमध्ये सहभागी करून रोजगाराच्या संधी वाढवल्या जाणार आहेत. बहिणींसाठी एक संदेश. ही योजना केवळ आर्थिक मदत नाही, तर महिलांना सन्मानाची आणि स्वाभिमानाची घोषणा आहे. घर, संसार आणि समाज सावरणाऱ्या प्रत्येक बहिणीसाठी ही एक मूल्यवान ओळख आहे. जर तुम्ही पात्र असाल तर तुमच्या खात्यात 9 ऑगस्टला 3000 रुपये येणारच. तुमच्या बँक खात्याची माहिती तपासा आणि वेळेवर अपडेट ठेवा.
ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या बहिणींना, आईंना, आजींना शेअर करा आणि अशाच योजनांची अपडेट वेळेवर मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. रक्षाबंधनाच्या तुमच्या सणाला सरकारकडून हे गिफ्ट तुमचं आयुष्य थोडं सोपं करो ही शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.